नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ झालेली दिसून आली आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये वाढ झाली आहे. सांगली एक हजार ते पाच हजार पाचशे, सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपये. नाशिक एक हजार दोनशे ते दोन हजार सातशे, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार ते तीन हजार एकशे बावीस, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे पन्नास रुपये. मुंबई पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये. कोल्हापूर आठशे ते चार हजार, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. सोलापूर दोनशे ते चार हजार, सरासरी दोन हजार शंभर रुपये. लासलगाव नऊशे ते दोन हजार नऊशे बारा, सरासरी दोन हजार चारशे रुपये. उमराणे सातशे ते दोन हजार सातशे पस्तीस, सरासरी एक हजार नऊशे रुपये. संगमनेर पाचशे ते तीन हजार पाचशे अकरा, सरासरी दोन हजार रुपये. चांदवड एक हजार दोनशे बारा ते दोन हजार सातशे एक्क्याऐंशी, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.